देठ आपण ठेवलं आहे ते सुद्धा खायला खूप छान असं लागतं. एक नंबर असं भरीत आहे. स्मोकी फ्लेवरचं हे मराठवाड्याचं पारंपरिक असं भरीत तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. नमस्कार, आपल्या दीपालीज मेजवानी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत असं वांग्याचं भरीत बघणार आहोत, तेही माझ्या पद्धतीने. माझ्या मुलाला माझ्या हातचं भरीत अतिशय आवडतं. त्याला डाळ भात दिला आणि वांग्याचं भरीत दिलं की झालं काम, बाकी त्याला काहीच नको असं आहे त्याचं. तर तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला एक लाईक करायला काहीच हरकत नाही, तर एक लाईक नक्कीच करा. आपल्याकडे भरीत बनवण्यासाठी काय साहित्य आहे ते सुद्धा बघूया. तर इथे बघा, हे मोठे साईजचे असतात ना, अशी वांगी मी घेऊन आली आहे मार्केटमधून. हे बघा, अर्धा किलो वांगी आहेत ही आणि वीस पाकळ्या लसूण आहे, तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत मी, मिरची पावडर, तेल आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला ना हे काटे जे दिसतात हे सर्व आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं ते दाताखाली येणार नाहीत, यामुळे आपल्याला काटे सर्व काढून घ्यायचे आहेत. आणि याच पद्धतीने हे बघा सगळे आपण काटे काढून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस बघूया. जाळी ठेवली आहे मी वांगे भाजण्यासाठी. आपण आता हे वांगी भाजून घेऊया गॅसवरती. हे तीन वांगे मी सध्या ठेवून घेतले आहेत आणि हे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता, मीडियम ठेवायचं आहे गॅसची फ्लेम मीडियम, आणि हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. एकदा पलटी करून घेतले आहेत वांगे, तुम्ही बघू शकता एवढे असे भाजलेले आहेत. अजून आपल्याला भाजून घ्यायचे आहे ते वांगी, तर किती भाजते ते बघूया आपण. तर बघा, ही दोन वांगी ना छान देठापर्यंत भाजली आहेत, बघू शकता. हे असं भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने, बघू शकता छान असे हे बघा सगळ्या बाजूने हे अतिशय छान असं भाजलं गेलं आहे. इतर राहिलेली वांगी सुद्धा आपण भाजून घेऊया. इथे बघा, या पद्धतीने आपले वांगी सगळी भाजून झाली आहेत. असं देठापर्यंत वांग छान भाजलं पाहिजे, म्हणजेच आपली वांगी छान अशी भरीत करण्यासाठी भाजली गेली आहेत असं समजायचं. बघू शकता. आता ना आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही जी सालं आहेत ती सर्व काढून घ्यायची आहेत.
हे बघा, या पद्धतीने ना ही सर्व साल अशी आपल्याला काढून घ्यायची आहेत. या पद्धतीने छान असं वांग सोलून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच पद्धतीने उरलेली वांगीसुद्धा मी सोलून घेते आणि मग पुढची प्रोसेस बघू. वांगी आपली धुवून झाली आहेत. मी एक तीन ते चार पाण्याने ना धुवून घेतले आहेत. आता आपल्याला बघा कट करून आत आतमध्ये बघायचं आहे काही कीड किंवा अळी वगैरे आहे का, असं सर्व चेक करून नंतरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत वांगी. बघू शकता. आणि देठं आपल्याला अशीच घालायची आहेत. हे बघा, एकही वांग आपलं किडलेलं नाहीये, दोन्हीसुद्धा छान निघाली आहेत. बघा, वांगे आपल्याला चेचून घ्यायचे आहेत या पद्धतीने, छान असे बारीक करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. छान असे चेचून घेतलं आहे मी वांग, बघू शकता. आणि देठं ना या पद्धतीने आपल्याला या वा भरतामध्ये ठेवायचे आहेत, बघू शकता. कढई तापत ठेवली आहे आपण. हे दोन तीन चमचे तेल आहे, हे सर्व आपण ओतून घेऊया. आणि तेल थोडंसं गरम झालं की कांदा घालून घ्यायचा आहे. आणि छान असा कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, बघू शकता. छान कांदा होतोय आपला. मीडियम गॅसवरती आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे कांदा. लसूण घेतला होता तो सुद्धा मी बारीक करून घेतला आहे. बघा, कांदा आपला झालाय, आता लसूण घालून घ्यायचा आहे आपल्याला. मिक्स करायचं छान याला. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. छान होऊ द्यायचं आहे लसूण. एक दोन मिनिट आपल्याला लागतील अजून. दोन मिनिटं झाली आहेत लसूण घालून. आता आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. हे बघा, हे साधारण अडीच चमचे मी घातले आहे. आणि लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ. छान मिक्स करायचं आहे.
आणि आता आपल्याला ही चेचलेली वांगी आहेत ही घालून घ्यायची आहेत. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता स्लो गॅसवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आहे आपलं भरीत, बघू शकता अजिबात खाली लागलेलं नाहीये. हे बघा, छान असं झालेलं आहे आपलं भरीत, झणझणीत असं. रंग बघा किती सुरेख आला आहे. सर्व करते मी आता. छान गावरान असा मेनू आज आपला झालेला आहे. जवळून सुद्धा याचा रंग बघा किती सुरेख आला आहे. मसाल्याचा अजिबात मी वापर केलेला नाही, फक्त मिरची पावडरमध्येच हे भरीत बनवलेलं आहे. चवीला एकदम भन्नाट अप्रतिम असं झालेलं आहे. नक्की तुम्ही घरी एकदा ट्राय करा. कसं झालं होतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. हे भरीत तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती बरोबर किंवा मग तोंडी लावणीसाठी तुम्ही डाळ भाताबरोबर सुद्धा हे भरीत खाऊ शकता. खूप छान असं झालेलं आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली लिंक तुमच्या मित्रमंडळींबरोबरही शेअर करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.